2024 वर्षाचा शेवट झाला असून 2025 या नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. त्यानिमित्त राजकीय, सामाजिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दरवर्षीप्रमाणे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचे आशीर्वाद घेत नवीन वर्षाची सुरुवात केली. तसेच आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांनाही पुष्पगुच्छ देऊन नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते YT Deshmukh, जिल्हा सचिव ब्रिजेश पटेल, तालुका सरचिटणीस प्रल्हाद केणी, भूपेंद्र पाटील, प्रभाकर जोशी, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, माजी सरपंच सुनील माळी, शुभ पाटील, रयतचे PRO Balasaheb Karande, Naresh Mokal, Vaibhav Gawand, Karan Mhatre, Santosh Gujar, CL Thakur, Sanjay Jadhav, Ashok Ambekar यांच्यासह अनेक मान्यवरांनी लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या.